नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक तांत्रिक प्रश्न उत्तरे बघणार आहोत. या व्हिडिओमधील एक ना एक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मानवी शरीरात प्रत्येक चक्राच्या वेळी रक्त हृदयातून किती वेळा जाते? तर 2 वेळा जाते. नेक्स्ट, डोळ्याच्या कोणत्या आजारात नेत्रभिंग अपारदर्शक होते? तर मोतीबिंदू या आजारामध्ये नेत्रभिंग अपारदर्शक होते. नेक्स्ट, स्वाईन फ्लू हा आजार कशामुळे होतो? तर H1N1 यामुळे स्वाईन फ्लू हा आजार होत असतो. नेक्स्ट, वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण किती अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते? तर वनस्पतीच्या योग्य वाढीसाठी एकूण 16 अन्नद्रव्याची अत्यंत आवश्यकता असते. नेक्स्ट, रिकामी जागा ही कीटकभक्षी वनस्पती आहे. तर घटपर्णी ही कीटकभक्षी वनस्पती आहे. नेक्स्ट, वनस्पतीच्या वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म अन्नद्रव्य कोणते? तर जस्त हे आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता ग्रुप दिवेल प्लांट म्हणून ओळखला जातो? तर लायकेन हा ओळखला जातो. नेक्स्ट, गोगलगाय कोणत्या संघात मोडते? तर गोगलगाय ही मोलुस्का या संघामध्ये मोडते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या प्राण्याचे हृदय 4 कप्प्याचे असते? तर मगर या प्राण्याचे हृदय 4 कप्प्याचे असते. नेक्स्ट, शेपूट आणि पाय असणारा उभयचर वर्गातील प्राणी कोणता आहे? तर सलमेंडर हा आहे. नेक्स्ट, श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते? तर फुफ्फुस या अवयवाची आवश्यकता असते. नेक्स्ट, प्रकिण्व हे काय आहे? तर प्रथिने आहे. नेक्स्ट, शरीराला आवश्यकतेपेक्षा जास्त शर्करा तयार झाली तर तिचे रिकामी जागा या पदार्थात रूपांतर होते. तर ग्लायकोजन या पदार्थामध्ये तिचे रूपांतर होते. नेक्स्ट, प्रत्येक मनुष्याला दररोज सरासरी श्वसनादरम्यान किती हवा श्वसन केली जाते? तर 10 ते 12 किलो एवढी हवा केली जाते. नेक्स्ट, अणुचे नियंत्रित फिशन विखंडन सर्वप्रथम जर्मनीमध्ये कोणत्या वर्षी झाले? तर सर्वप्रथम जर्मनीमध्ये 1938 या वर्षी झालेले आहे. नेक्स्ट, तांबे आणि कथील यांच्यापासून कोणते संमिश्र बनवतात? तर कांस्य हे संमिश्र बनवतात. नेक्स्ट, आम्ल पावसासाठी खालीलपैकी कोणते घटक जबाबदार आहे? तर सल्फर हे घटक जबाबदार आहे. नेक्स्ट, रिकामी जागा वस्तूचे वजन सर्वात जास्त असते. तर पृथ्वीच्या ध्रुवाचे वजन सर्वात जास्त असते. नेक्स्ट, बर्फामध्ये रिकामी जागा मिसळल्यावर तो वितळण्यास खूप वेळ लागतो. तर मीठ मिसळल्यावर तो वितळण्यास खूप वेळ लागतो. नेक्स्ट, कृत्रिमरित्या फळे पिकवण्यासाठी कोणता वायू वापरतात? तर इथिलीन हा वायू वापरला जातो. नेक्स्ट, आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत कोणते? तर कार्बोदके हे आहारातील ऊर्जेचे प्रमुख स्रोत आहेत. नेक्स्ट, कोणत्या ग्रंथी शरीर वाढ नियंत्रित करतात? तर पियुषिका हा ग्रंथी शरीर वाढ नियंत्रित करतात. नेक्स्ट, दातांचे इनॅमल तयार होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या मूलद्रव्याची आवश्यकता असते? तर फ्लोरीन या मूलद्रव्याची आवश्यकता असते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता घटक आगपेटीमध्ये वापरला जातो? तर तांबडा फॉस्फरस हा घटक आगपेटीमध्ये वापरला जातो. नेक्स्ट, मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? तर प्रमस्तिष्क हा भाग आहे. नेक्स्ट, वजन या राशीचे SI एकक कोणते आहे? तर N हे वजन या राशीचे SI एकक आहे. नेक्स्ट, रिकामी जागा विभागातील वनस्पती प्रामुख्याने पाण्यात वाढतात. तर थॅलोफायटा ह्या वनस्पती प्रामुख्याने पाण्यामध्ये वाढतात. नेक्स्ट, पाण्यात वाढणाऱ्या परंतु अपुष्प असणाऱ्या शैवाल या वनस्पतीचे नाव काय आहे? तर स्पायरोगॅरा हे या वनस्पतीचे नाव आहे. नेक्स्ट, लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर लोणार सरोवर हे बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, रिकामी जागा हा भारतातील प्राचीन आघाडीचा पर्वत आहे. तर अरवली हा भारतातील प्राचीन आघाडीचा पर्वत आहे. नेक्स्ट, चिकनगुनिया कोणता डास चावल्याने होतो? तर एडिस इजिप्ती हा डास चावल्याने चिकनगुनिया हा आजार होतो. नेक्स्ट, मानवी आहारात महत्त्वपूर्ण असणारा पोषक तत्व मध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यांची इलेक्ट्रोलाइट रिकामी जागा मीठ व पोटॅशियम असतात. तर क्लोराईडचे पोटॅशियम असतात. नेक्स्ट, तंबाखूमध्ये कोणता पदार्थ असतो? तर निकोटीन हा पदार्थ तंबाखूमध्ये असतो. नेक्स्ट, सिकलनेस ॲनिमिया रोग कशासाठी संबंधित आहे? तर रक्त यासाठी संबंधित आहे. नेक्स्ट, माणसाच्या शरीरात रक्ताचे प्रमाण किती टक्के असते? तर माणसाच्या शरीरामध्ये रक्ताचे प्रमाण हे 90% असते. नेक्स्ट, भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ कोणता आहे? तर गाजर हा भरपूर प्रमाणामध्ये अजीवनसत्व देणारा पदार्थ आहे. नेक्स्ट, एखाद्या व्यक्तीचा रक्तगट कशावर ठरतो? तर एखाद्या व्यक्तीचा रक्तगट हा त्यांच्या जनुके यावर ठरतो. नेक्स्ट, प्रथिनांचा सर्वोत्कृष्ट स्रोत कोणता आहे? तर मासे हा आहे. नेक्स्ट, मानवी त्वचेचा रंग कशामुळे स्पष्ट होतो? तर मेलामाइन यामुळे मानवी त्वचेचा रंग स्पष्ट होतो. नेक्स्ट, विंचू हा कोणत्या संघात मोडतो? तर आर्थ्रोपोडा या संघामध्ये विंचू हा मोडतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. त्याचबरोबर काही डाऊट असल्यास कमेंट करा. धन्यवाद.